कथा ब्रम्हांडनायकाची श्री स्वामी समर्थांची. हिमालयातील उंच दुर्गम पठारावर नितळ चांदणे पडले होते. चंद्राचे गोलाकार बिंब खूपच मोठे दिसत होते. आकाशातून सुवर्णकणांसारखे काहीतरी झपाट्याने तेथे अवतरू लागले. योगीराज प्रकट झाले. कुरवपूरमधील आपला श्रीपाद श्रीवल्लभांचा अवतार संपवून योगीराज हिमपर्वतावर पोहोचले होते. लांब लांब पावले टाकत योगीराज गुहेच्या दिशेने चालू लागले. गुहेत धुनीचा मंद प्रकाश पडला होता. योगीराजांनी आपला त्रिशूळ व कमंडलू बाजूस ठेवला होता. योगीराजांनी नेत्र मिटले व ध्यानस्थ बसले. काही वर्ष अशीच सरली असावीत. त्या हिमपर्वतावर काही योगी तपस्वी फिरत होते. संयोगाने ते योगीराजांच्या गुहेत तोंडाशी आले व त्यांना आत धुनीचा मंद प्रकाश दिसला. 5-6 जण असावेत. उत्सुकतेने ते आत शिरले. गुहेच्या मध्यभागी असलेल्या शिळेवर त्यांना योगीराज ध्यानस्थ बसलेले दिसले. त्यांच्या अवतीभोवती व अंगाखांद्यावर अनेक मोठमोठे नाग फिरत होते. तपस्वी लोकांनी योगीराजांना भीतभीतच नमस्कार केला व ते विस्मयाने पाहू लागले. अचानक योगीराजांनी डोळे उघडले. त्या गुहेतील मंद प्रकाशात तपस्व्यांना योगीराजांचे डोळे चमकणाऱ्या हिऱ्यासारखे वाटले. योगीराजांनी उजवा हात उंचावून आशीर्वाद दिला व बसण्याची खूण केली. आता सर्व सर्प योगीराजांच्या शरीरावरून उतरवून गुहेत आपल्या भागाकडे जाऊ लागले. तपस्वी लोकांचा जीव भांड्यात पडला. त्यातील एकाने धीर करून योगीराजांना विचारले की, मुनिवर, या दुर्गम हिमाच्छादित गुहेत आपण केव्हापासून आहात? आज आम्हा सर्वांना आपले दर्शन झाले हे आमचे सद्भाग्यच होय. योगीराजांनी त्यांना विचारले की, तुम्ही या दुर्गम पर्वतावर कसे पोहोचलात? तपस्वी बोलू लागले, या पर्वतावर पुराणकाली मार्कंडेय महर्षींनी तपस्या करून मार्कंडेय पुराणाची व भगवतीच्या सप्तशतीची रचना केली असे ऐकले. त्या स्थानाच्या शोधात आम्ही फिरत आहोत, पण ते आम्हाल सापडत नाहीये. योगीराज हसले व म्हणाले, माझ्याच आज्ञेने मार्कंडेयाने भगवतीची सप्तशती पोथी लिहिली. या पोथीत मी मार्कंडेयास 3 भाग लिहिण्यास सांगितले होते. प्रथम चरित्र हा पहिला भाग, यात जारण मारण मोहनाच्या 90 प्रयोगांची रचना आहे. मध्यम चरित्र हा दुसरा भाग, ह्यात उच्चाटन व स्तंभाचे 200 प्रयोग आहेत व उत्तर चरित्र या तिसऱ्या भागात विदूषण वशीकरणाचे 410 प्रयोग आहेत. ते 700 श्लोक नसून 700 प्रयोग आहेत. एकूण 700 प्रयोगांची ही भगवतीची सप्तशती समस्त मानवाच्या कल्याण कार्यासाठी माझ्या आज्ञेने निर्माण झाली आहे. सारे तपस्वी अवाक होऊन ऐकत होते. दुर्गा सप्तशतीचे हे गूढ रहस्य त्यांना प्रथमच समजत होते. योगीराज यांनी तपस्वीजनांना सांगितले की, मार्कंडेय महर्षीची गुफा अजून वरच्या दुर्गम ठिकाणी असून तेथे जाणे मानवास अशक्य आहे.
तपस्वीजन भगवतीच्या आशीर्वादासाठी त्या ठिकाणी पोहोचू पाहतायत हे योगीराजांनी अंतर्ज्ञानाने जाणले. आज त्या सर्व तपस्वीजनांचे अनंत जन्माचे पुण्य त्यांना या परमात्मा योगीराजांच्या गुहेत घेऊन आले होते. योगीराजांनी त्या सर्वांवर आज विशेष कृपा करायचे ठरवले होते व आपला त्रिशूळ उचलून बसल्या जागेवरून भूमीस लावला. त्याबरोबर आकाशातील ढगांचा गडगडाट सुरू झाला व कानठळ्या बसू लागल्या. लक्षबीजा चमकू लागल्या. भेरी, तुताऱ्या, ढोल, शिंगी असे अनेक वाद्यांचे मानवी कानाला न सहन होणारे ध्वनी उमटू लागले. तपस्वी जनांना घाम फुटला. आकाशात सहस्र गिधाडे फिरतायत असा भास होऊ लागला. जमीन भूकंप झाल्यासारखी हलू लागली. क्षणात साक्षात महाकाली दुर्गा तिच्या उग्र स्वरूपात गुहेत प्रकटली. योगीराजांस प्रणिपात करून दुर्गाभवानी म्हणाली, प्रभो, का माझी आठवण केलीत? योगीराज म्हणाले, ह्या तपस्वी जनांना तुझ्या दर्शन आशीर्वादाची ओढ लागली आहे. त्यांच्या भाग्याने ते आज माझ्या दरबारी हजेरी लावण्यास आले आहेत. हे कृपाळू महामाये, या जीवांना आशीर्वाद देऊन कल्याण कर. भगवती माता तपस्वी जनांकडे वळली. तिने आपला अभयकर उंचावून त्यांना अभीष्ट चिंतले व म्हणाली, आज तुमच्या अनंत जन्मीच्या पुण्यामुळे या महापुरुषाचे दर्शन व कृपा तुम्हाला लाभली व त्यायोगे त्यांची आज्ञे करून मीही तुमचे कल्याण करीन. क्षणभरात भगवती महाकाली अदृश्य झाली. सर्व आवाज थांबले. वातावरण नीरव शांतता झाली. सर्व तपस्वी जनांनी योगीराजांसमोर आता तर साष्टांग दंडवत घातले होते. योगीराज म्हणाले, तुमचे काम झाले. आता तुम्ही या पर्वत उतरून खालच्या पठारावरून पुढे बद्रीनाथकडे प्रयाण करावे. शुभम भवतु. सर्व तपस्वी पुन्हा योगीराजांना आदराने प्रणाम करून गुहेबाहेर पडले व बद्रीनाथकडे निघाले. पहाट झाली होती. चंद्र अस्तास चालला होता. योगीराज त्रिशूळ व कमंडलू घेऊन गुहेच्या बाहेर पडले व चालू लागले. साधारण दिवसाचा पहिला प्रहर संपत आला होता. सूर्याचे आगमन होऊन सुद्धा बोजरी थंडी कमी होत नव्हती. योगीराज आता कैलासाच्या पायथ्याशी असलेल्या मानस सरोवराजवळ पोचले होते. सरोवरात राजहंस विरहत होते व मंद लाटा किनाऱ्यावर थडकत होत्या. त्रिशूळ व कमंडलू काठावर ठेवून योगीराजांनी मानस सरोवराच्या पाण्यात स्नानासाठी प्रवेश केला व सूर्यनारायणाकडे एक नजर टाकली. कमरेभर पाण्यात उभे राहून बर्फाच्छादित दिसणाऱ्या कैलास पर्वताकडे पाहून गुणगुणू लागले, शिवहर शंकर नमामी शंकर शिवशंकर शंभो, हे गिरिजापती भवानी शंकर शिवशंकर शंभो. तर मित्रांनो, आजचा भाग कसा वाटला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण स्वामींच्या अशा कथा मी नक्कीच घेऊन येत असते. त्याच्यामुळे माझ्या चॅनलला फॉलो करा. धन्यवाद आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.